भारतीय जनता पक्षाच्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार व भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय चिटणीस असलेल्या पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या बीड जिल्हा मतदारसंघामध्ये आपली जाहीर सभा घेणार आहेत. अंबाजोगाई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या 7 तारखेला जाहीर सभा होत आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित राहण्याची शक्यता असून त्या दृष्टीने तयारी करण्यात येत आहे. आपण बघू शकता, अंबाजोगाई येथे कृषी महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये ही तयारी सुरू आहे. सध्या या ठिकाणी मंडप उभारणी सुरू असून प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी हे पाहणी करताना दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारची मंडप उभारणी सुरू आहे आणि 100 बाय 100चं भव्य व्यासपीठही या ठिकाणी जाहीर सभेसाठी असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला जिल्हाभरातून लाखो जनसमुदाय उपस्थित राहण्याची शक्यता लक्षात घेऊन आणि सध्या वाढलेली उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही आयोजकाच्या वतीने करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राज्यातील अनेक VIP या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह शीर्षस्थ नेते या सभेला उपस्थित राहू शकतात. त्या दृष्टीने या मैदानाच्या ठिकाणी 3 हेलिपॅडची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. 3 हेलिकॉप्टर एकावेळी उतरतील अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आली असून अंबाजोगाई शहरातील वाहतूक व्यवस्थेचेही व्यवस्थापन करण्यात आले आहे. अंबाजोगाई येथील वाहतूक व्यवस्था जी कृषी महाविद्यालयाच्या रस्त्याने जाते ती वळवण्यात आली असून पर्यायी व्यवस्था वाहतुकीची करण्यात आली आहे. एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेसाठी जय्यत तयारी करण्यात येत असून उन्हाची तीव्रता लक्षात घेता येणाऱ्या नागरिकांना सावलीची व ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीनेही सर्वतोपरी काळजी या ठिकाणी घेण्यात येत आहे. वेगवेगळ्या प्रवेशद्वारांमधून नागरिकांना या जाहीर सभेच्या ठिकाणी प्रवेश मिळणार असून VIPसाठी वेगळी व्यवस्था, पत्रकारांसाठी वेगळा कक्ष, त्याचबरोबर लोकप्रतिनिधींसाठी वेगळा कक्ष अशा पद्धतीने वेगवेगळी आसन व्यवस्थाही करण्यात आली आहे. या सभेच्या तयारीवर खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे या स्वतः लक्ष देत असून खासदार प्रीतमताई मुंडे यांनी ही सभा म्हणजे पंकजाताई मुंडे यांच्या विजयाची सभा असल्याचे या ठिकाणी वक्तव्य केलेले आहे.
या जाहीर सभेला बीड जिल्ह्यातील व बीड लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केले आहे. एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बीड लोकसभा मतदारसंघातील ही जाहीर सभा पंकजाताई मुंडे यांचे किती मताधिक्य वाढवते आणि विक्रमी मताधिक्याने पंकजाताई मुंडे विजयी होतात का, या दृष्टीने ही सभा अतिशय महत्त्वाची असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या जाहीर सभेत काय बोलणार, पंतप्रधानांच्या या सभेतून बीड जिल्ह्यासाठी नवीन काही मिळणार का, याकडेही सर्वांचेच आता लक्ष लागले आहे.